नमस्कार, मी आहे प्रांजली. बारा तारखेला आहे दुसरा श्रावणी सोमवार. पूजेची पद्धत, उपवास, दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा कशी करायची, shivamuth कोणती आहे, कशी अर्पण करायची, किती वेळा अर्पण करायची आणि त्याचबरोबर लक्ष्मी प्राप्तीसाठी तिळांचा उपाय सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सर्वात अगोदर शिवपूजा जी आहे, सोमवारची जी पूजा आहे ती तुम्ही सकाळी देवपूजा जेव्हा आपण करतो त्यावेळेमध्ये सुद्धा करू शकता किंवा संध्याकाळी प्रदोष काळ जो असतो तो शिवपूजेसाठी प्रभावी मानला जातो. तर संध्याकाळी सूर्य मावळल्यानंतर सुद्धा तुम्ही जी आपली सोमवारची पूजा असते, shivamuth वगैरे या गोष्टी तुम्ही करू शकता. कोणत्याही वेळेत तुम्हाला ज्यावेळी शक्य शक्य होईल त्यावेळी तुम्ही करू शकता. आता सकाळी आपण काय करू शकतो की देवपूजा करताना जे शिवलिंग आहे तर शिवलिंगावरती अभिषेक जो आहे, तुम्ही जर रुद्राभिषेक करत असाल तर रुद्राभिषेक करायचा आहे आणि रुद्राभिषेक जर तुम्ही करत नसाल, फक्त अभिषेक करत असाल तर उद्याच्या सोमवारी म्हणजे दुसऱ्या श्रावण सोमवारी फक्त पाण्याने आणि पंचामृताने अभिषेक न करता पंचामृताच्या ऐवजी उसाच्या रसाने तुम्हाला अभिषेक करायचा आहे. म्हणजे सुरुवातीला स्वच्छ पाणी, त्यानंतर उसाचा रस आणि परत स्वच्छ पाणी. लक्ष्मी प्राप्तीसाठी उसाच्या रसाने शिवलिंगावरती अभिषेक करणं प्रभावशाली मानलं जातं. पण हा अभिषेक करण्यापूर्वी तुम्हाला तुमचं नाव, तुमचं गोत्र बोलायचं आहे, तुमची मनोकामना बोलायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला रसाने शिवलिंगावरती अभिषेक करायचा आहे. एक सुरुवातीला तुम्ही जे स्वच्छ पाणी आहे ते पाच पळ्या किंवा अकरा पळी शिवलिंगावरती अर्पण करू शकता अभिषेकासाठी. त्यानंतर मात्र एकशे आठ वेळा जर तुम्ही रसाने अभिषेक करत असाल, उसाच्या रसाने, तर एकशे आठ वेळा तुम्हाला शिवलिंगावरती उसाचा रस अर्पण करायचा आहे आणि एकशे आठ वेळा तुम्हाला ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणायचा आहे. ते झाल्यानंतर परत स्वच्छ पाण्याने तुम्हाला अभिषेक करायचा आहे. त्यानंतर शिवलिंग जे आहे ते स्वच्छ पुसायचं. तुम्ही जर देवघरामध्ये पूजा करत असाल तर देवघरामध्ये शिवलिंग ठेवायचं किंवा तुम्ही सोमवारची पूजा जर वेगळी मांडत असाल, जिथे तुम्ही चौरंगावर किंवा पाटावर पूजा मांडणी करता तिथे तुम्हाला शिवलिंग जे आहे ते सकाळी अभिषेक झाल्यानंतर ठेवून द्यायचं आहे. भलेही तुम्ही shivamuth असेल किंवा बेलपत्र वगैरे जे असतील तुम्ही संध्याकाळी अर्पण करता, पण तुम्हाला सकाळी पूजा झाल्यानंतर, अभिषेक झाल्यानंतर शिवलिंग जे आहे तुम्ही जिथे पूजा करणार आहात तिथेच तुम्हाला ठेवायचं आहे. सकाळी तुम्ही पूजा केल्यानंतर एक बेलपत्र, अक्षता, वस्त्रमाळ, दूध साखरेचा वगैरे किंवा एखाद्या फळाचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता आणि संध्याकाळी मग shivamuth वगैरे आहे ती तुम्ही अर्पण करू शकता. किंवा तुम्हाला जर सकाळी shivamuth अर्पण करायची असेल तर मग हा अभिषेक झाल्यानंतर शिवलिंग ठेवायचं, त्यानंतर भस्म जे आहे ते शिवलिंगावरती अर्पण करायचं. भस्म अर्पण केल्यानंतर पांढरं फूल वगैरे आहे ते अर्पण करू शकता, बेलपत्र अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर जी shivamuth आहे, दुसऱ्या सोमवारची shivamuth आहे तिळाची, पांढऱ्या तिळाची, तर तुम्हाला मग shivamuth जी आहे ती अर्पण करायची आहे. shivamuth कधीही कोरडी अर्पण करायची नाही.
तीळ जे आहेत ते एखाद्या वाटीमध्ये किंवा प्लेटमध्ये घ्यायचे, त्यावर थोडंसं पाणी शिंपडायचं आणि ही जी shivamuth म्हणजे हे तीळ जे आहेत ते उजव्या मुठीमध्ये धरून तीन वेळा तुम्हाला shivamuth अर्पण करायची आहे. shivamuth अर्पण करताना कोणता मंत्र म्हणावा हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, शॉर्ट व्हिडिओ सुद्धा आहे, तो तुम्ही बघू शकता. आणि तो मंत्र म्हणत म्हणत आपल्याला तीन वेळा shivamuth जी आहे ती अर्पण करायची आहे. आता दुसरी पद्धत सांगते. ही झाली पहिली पद्धत की आपण तिळामध्ये थोडंसं पाणी शिंपडून ते ओलसर करून shivamuth अर्पण करतो. दुसऱ्या पद्धतीमध्ये कोरडेच तीळ जे आहेत ते आपल्या उजव्या मुठीमध्ये घ्यायचे आहेत आणि शिवलिंगावरती मूठ जे आहे हळूहळू सोडत आपल्याला shivamuth अर्पण करायची आणि दुसऱ्या हातामध्ये तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आणि ते पाणी आपल्या शिवामुठीच्या म्हणजे उजव्या मुठीवर सोडत सोडत आपल्याला shivamuth अर्पण करायची आहे. या पद्धतीने सुद्धा तुम्ही shivamuth जी आहे ती अर्पण करू शकता. shivamuth अर्पण केल्यानंतर सुरुवातीला गणपतीची आरती आणि त्यानंतर महादेवांची आरती, शिवशंकरांची आरती तुम्हाला म्हणायची आहे आणि नमस्कार करून तुमचं आसन जे आहे ते सोडायचं आहे. सकाळी जर तुम्ही ही पूजा करून घेतली तर तुम्ही संध्याकाळी जो प्रदोष काळ असतो त्या वेळेमध्ये देवासमोर दिवा लावायचा. जिथे तुम्ही ही सोमवारची पूजा केली आहे तिथे दिवा, धूप, अगरबत्ती लावायची आणि शिवलीलामृतामधील अकरावा अध्याय ज्याला रुद्राध्याय म्हटलं जातं या अध्यायाचं आवर्जून संध्याकाळी प्रदोष काळी तुम्ही पठण करू शकता. आणि जर तुम्ही संध्याकाळी प्रदोष काळी shivamuth वगैरे ही सगळी पूजा करत असाल तर सकाळी तुम्ही अकरावा अध्याय वाचून घेतला देवपूजा वगैरे झाल्यानंतर तरी सुद्धा चालेल, किंवा संध्याकाळी जर तुम्हाला वेळ असेल, स्वयंपाकाची वगैरे काही घाई नसेल तर तुमची shivamuth वगैरे पूजा झाल्यानंतर तुम्ही अकराव्या अध्यायाचं पठण केलं तरी सुद्धा चालेल. आणि तुम्ही रुद्राभिषेक वगैरे करत असाल तर तो सुद्धा तुम्ही संध्याकाळी प्रदोष वेळी केला तरी सुद्धा चालेल. आता या दिवशीचा जो उपवास आहे दिवसभर उपवास करायचा आहे, फराळाचे पदार्थ खायचे आहेत, भगर म्हणजेच वरई खायची नाहीये कारण हा शिवशंकर भोलेनाथांचा उपवास आहे. महादेवांच्या उपवासामध्ये भगर वर्ज्य मानली जाते. भगर सोडून दुसरे जे पदार्थ आहेत उपवासाचे ते तुम्ही खाऊ शकता. त्याच्यामध्ये सेंधव मीठ जे असतं त्याचा वापर करायचा आहे. आणि रात्री उपवास सोडताना पूजा वगैरे झाल्यानंतर मग आपण जेवणामध्ये वगैरे साधं मीठ जे आहे ते वापरून आपण उपवास जो आहे तो सोडू शकतो. सात्विक कांदा लसूण न घालता वरण भात भाजी पोळी जे आहे ते बनवायचं आहे आणि ते खाऊन आपल्याला उपवास सोडता सोडायचा आहे. आणि आवर्जून उपवास सोडताना मुळा जो आहे तो तोंडी लावायचा आहे आणि उपवास सोडायचा आहे, कारण असं म्हटलं जातं की मुळ्याचा एक घास जरी खाल्ल्याशिवाय सोमवारचा उपवास जो असतो तो सुटत नसतो, म्हणून मुळा तुम्हाला खायचा आहे. किंवा तुमच्या भागामध्ये जी वस्तू खाऊन बऱ्याच ठिकाणी शेपूची भाजी खाल्ली जाते, बऱ्या बऱ्याच ठिकाणी मेथीची भाजी खाल्ली जाते, तर तुमच्या भागामध्ये किंवा तुमच्या घरी घरी जी पद्धत आहे ती वस्तू खाऊन तुम्ही हा सोमवारचा उपवास जो आहे तो सोडू शकता. आता या दिवशी आपण तिळाची shivamuth जी आहे ती तर अर्पण केली आहे, पण shivamuth अर्पण करून झाल्यानंतर समजा तुम्ही सकाळी shivamuth वगैरे अर्पण केली तर संध्याकाळी प्रदोष काळी तुम्ही हा एकवीस तिळाचा उपाय करू शकता.
किंवा तुम्ही जर संध्याकाळी जर शिवामुठ वगैरे पूजा करत असाल तर तुमची सगळी पूजा करून झाल्यानंतर तुम्ही हा जो एकवीस तिळाचा उपाय आहे तो करू शकता. तुम्हाला पांढरे एकवीस तीळ तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत. तुमची लक्ष्मी प्राप्तीची जी इच्छा आहे, मनोकामना आहे, उद्योगधंदा व्यवसाय चांगला चालावा, पतीची मुलांची नोकरीमध्ये प्रगती व्हावी किंवा घरामध्ये पैशाची भरभराट व्हावी किंवा आम्ही जे कष्ट करतोय, मेहनत करतोय त्याला नशिबाची साथ माता लक्ष्मीची कृपा आमच्यावर व्हावी, या पद्धतीने प्रार्थना करायची. तुमचं नाव गोत्र बोलायचं आणि त्यानंतर तुम्हाला अकरा वेळा किंवा एकवीस वेळा आणि एकशे आठ वेळा म्हटलं तर अतिशय उत्तम. तुम्हाला कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे. ते एकवीस तिळाचे दाणे जे आहेत ते उजव्या हातामध्येच ठेवायचे आणि तुम्हाला कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे. कमलात्मक मंत्र असा आहे, ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः हा मंत्र म्हणायचा आहे. आणि हा म्हणून झाल्यानंतर परत एकदा इच्छा बोलून दाखवायची आणि शिवलिंगावरती हे जे तीळ आहेत एकवीस ते आपल्याला अर्पण करायचे आहेत. परत एकदा नमस्कार करून आपण आपलं आसन सोडू शकतो. अशा पद्धतीने या दिवशी उपवास, शिवामुठ हा एकवीस तिळाचा उपाय जो आहे तो आपल्याला करायचा आहे. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी स्नान वगैरे झालं की जिथे पूजा मांडणी केली आहे तिथे तुम्ही दिवा लावायचा आहे, काहीतरी साखरेचा, दूध साखरेचा किंवा ही भगवान शिवशंकर भोलेनाथांची पूजा आहे म्हणून दही भाताचा नैवेद्य दाखवायचा आहे किंवा खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि त्यानंतर ही पूजा जी आहे ती हलवायची आहे. बेलपत्र वगैरे जे सगळं फुलं वगैरे जे असतील ते निर्माल्यामध्ये टाकायचे आहेत आणि शिवामुठ जी आहे अर्पण केलेली ते तीळ काढून घ्यायचे, त्याच्यामध्ये अजून दुसरे तीळ टाकायचे आणि तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे महादेवाचं मंदिर असेल त्या महादेवाच्या मंदिरामध्ये तुम्हाला ही शिवामुठ अर्पण केलेली जी आहे ती अर्पण करा, मंदिरामध्ये अर्पण करून यायची आहे. या पद्धतीने संपूर्ण पूजेचा जो क्रम आहे तो दुसऱ्या सोमवारचा या पद्धतीने असणार आहे. श्री स्वामी समर्थ.